पुन्हा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे स्टेन कोळी 08 वर. जे ऑर्डर मागवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आणि कसं सेटअप करायचं आहे त्याला ते सुद्धा दाखवणार. हे होडीसाठी मी सामान मागवलेलं ऑनलाईन, तुम्ही बघू शकता.
कशी सेटअप करायची ते आता आम्ही दाखवणार आहे. खूप स्वस्तात मशीन मिळते. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला लागेल, तेव्हा तुम्हाला ही मशीन आम्ही सांगू कुठून मिळते आणि स्वस्तामध्ये कशी मिळते. ओके, 63 cc engine ही 6-7 हजाराला भेटते. ऑनलाईन पण मागवशाल, ऑफलाईन पण घेशाल, 6-7 हजाराला काय मिळते. तर आम्ही कसं दोन्ही एकसाथ मागवले तर आम्हाला एकसाथ काहीतरी प्राईस पडले असेल. ते तुम्हाला प्राईस पण जाणायची असेल तर कमेंट करा की किती प्राईस आहे, मग तुम्हाला मी DM करणार. ही आहे आवाडी, आमच्या भाषेत बोलतात आवाडी, शिपलाची आवाडी. पण हे असं बघणार ते बाईकचा हे वाटतंय, एक्सिलेटर वाटतंय. तर आम्ही बाहेर बाहेर जाणार खूप मजा करायला, एन्जॉय करायला, ब्लॉग बनवायला. तर तुम्हाला समुद्रातले पण ब्लॉग मिळणार या चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करा.
याच्यामध्ये पेट्रोल टाकू शकते तुम्ही. आणि इकडे एक वायर आहे जे आपण कनेक्ट करू शकते वायरला. त्याच्यानंतर इकडे खाली पण एक हे दिलेलं आहे ॲक्सिलेटरसाठी, ते पण आपण कनेक्ट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवेन ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकताय. इकडे प्रेस केल्यानंतर पेट्रोल पास होणार, तुम्ही बघू शकता कसं पास होतोय आहे पाईपातून. हे पाईप आहे, तुम्ही बघू शकता. हे दोन वायरे आहेत, मी आता कनेक्ट करणार आहे हे दोन वायऱ्या. कसं मी कनेक्ट करतो ते सुद्धा बघा तुम्ही. आता हे तुम्ही बघू शकता की मी 4 नट काढलेले आहेत, 1 2 3 4. आता आपण याला कनेक्ट करू. हे आम्ही पहिलाच पेट्रोल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे तुम्ही पहिला पेट्रोल टाकाव नको, आम्ही तर पहिला टाकलेला आहे. उलटा फिरवा तुम्ही, उलटा फिरवल्यानंतर हे बसवायचं तुम्हाला, हे फिट बसवायचं आहे याच्यावरती. कसं बसवायचं ते तुम्हाला दाखवतो मी.
कोणत्या पण साईडशी चालेल.
हे बघ, कुठल्या पण साईडची तुम्ही बसवा चालेल. त्याच्यानंतर हे 4 नट आहेत, तुम्ही बघू शकता. आम्ही नट वगैरे 4 फिट केलेले आहेत. आणि जेव्हा पण तुम्ही फिट करणार याचं लक्ष द्या, हे पंखा आहे ना पंखा, त्याच्या समोर आहे ना हे आलं पाहिजे, पेट्रोलची टाकी आली पाहिजे. नाही तर तुम्ही उलटा फिट करणार तर त्याचा मतलब नाही आहे. तर आता आम्ही आवाडी फिट करतोय. आमच्या भाषेमध्ये आवाडी बोलतात, कोली भाषेमध्ये. तुम्हाला आवाडी कशी फिट करायची ते पण दाखवतो, ठीक आहे. इकडे बघा अटॅचमेंट दिलेलं आहे, इकडे आपण कनेक्ट करू याला, बघू शकता. हे आवाडी आहे, हे टाकायचे. रिटर्न पकड, इकडे येऊन, इकडे येऊन पकड असा उभा.
फिट केलेली आहे आणि कशी पण ही तुम्ही फिरवू शकता ही. ठीक आहे. आता मी ह्याच्यानंतर हे वायरा जॉईन करणार, ते कसे जॉईन करणार ते पण मी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, कनेक्ट करतोय वायरा. तुम्ही बघा, पहिला हे खोलायचं. खोलून झाल्यानंतर इकडे वायऱ्या दिलेल्या आहेत, ते वायऱ्या कनेक्ट करायच्या. ठीक आहे, मी पहिला वायऱ्या कनेक्ट करून दाखवतो. तर तुम्ही बघू शकता मी वायऱ्या आता जॉईंट केलेत आहेत. ठीक आहे, वायर जॉईंट झाल्यानंतर हे पुन्हा असं आतमध्ये टाका की ट्रिप नाही झाला पाहिजे त्याच्यामुळे, अजून काय नाही. ठीक आहे, हे असं आतमध्ये ढाकून ठेवायचं, पाऊस नाही पडला पाहिजे त्याच्यावर, हे पाणी नाही पडलं पाहिजे त्याच्यामुळे हे आपण परत पॅक करणार पूर्ण व्यवस्थित. ठीक आहे,
हे मी
आता मी एक्सिलेटरची वायर ही आहे बघा, ही आता जॉईंट करून खाली, हे खालून आता मी जॉईंट करणार आहे एक्सिलेटरची. तुम्ही बघू शकता पूर्ण, तुम्ही बघू शकता की इथे आता मी एक्सिलेटरची वायर टाकलेली आहे. ह्याच्यातून मी पास केली आतमधून नटाने फिरवून, त्याच्यानंतर ही वायर आहे ना ही ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. ते असं होते बघा, पॉवर दिल्यावर हे असं आहे, हे बघा. आणि इकडे एक बटन आहे, ऑन करू शकते, ऑफ करू शकते, ऑन करू शकते, ऑफ करू शकते.
असा ऑन.
ठीक आहे, आता परत आपण हे ढाकण परत लावून घ्यायचं व्यवस्थित. आता मी लावतोय आहे, तुम्ही बघू शकता झालेले आहे तयार पूर्ण. मी बॉडी बिल्डिंग मध्ये ट्रॉफी मारून आलेलो आहे असंच फील होत आहे. छान अशी मशीन आहे, खूप खर्च झालेला आहे मशीनसाठी आणि शिपिंगसाठी. आणि कुणालाही मशीन पाहिजे असेल अशी सेम तर तुम्ही कमेंट करू शकताय चॅनलवर माझ्या, तर मी तुम्हाला त्याचा रिप्लाय पण देईन नक्कीच. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी मशीन आहे. ही मशीन मी याच्यासाठी घेतलेली आहे सॅटर्डे संडेला, तर मी स्वतःहून फिशिंग करू शकते आहे, थोडा टाइमपास करण्यासाठी मी जाऊ शकते तिकडे, या ब्लॉग तुम्हाला देऊ शकते चांगले चांगले, त्याच्यासाठी ही मशीन मी घेतलेली आहे. ठीक आहे, टोटली माझा खर्च झालेला आहे शिपिंगचा आणि ह्याचा 55,000 रुपये. हे खेचायला लागतं जोरात जोरात.